नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मशिनरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण हा अपोलो ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. आपले मित्र या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं नाव जाणून घेऊया. मित्रांनो बघा, कुठून आला आपण?
गंगापूर, संभाजीनगर जिल्हा.
तुम्ही म्हणजे कसं म्हणजे ट्रॅक्टर खरेदी करायला आला अगोदर, म्हणजे क- काय बघत होता किंवा काय?
आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले यूट्यूबला, NAVKRANTI AGRO, म्हणून आम्हाला इथं तुम्ही पाहायला आलो आणि डेमो बघितला आम्ही. आमच्या संभाजीनगरला तुम्ही एक डिलिव्हरी दिली ना, मग आम्हाला खात्रीशीर <laughs> या या समजा समजलं. मग आम्ही लगेच दोन तीन दिवसाच निर्णय घेतला.
बरं, जे तुम आम्ही जे ट्रॅक्टर दिलेला आहे तिथं संभाजीनगरमध्ये कसा चालतोय तुम्ही बघितल्यावर काय समाधान वाटलं का?
समाधान वाटलं एकदम. आम्ही स्वतः पाहिलं आणि स्वतः मी चालून बघितलं.
म्हणजे मित्रांनो, त्यांनी अगोदर आम्ही त्या ठिकाणी डिलिव्हरी दिली होती संभाजीनगरला आणि त्या ठिकाणी ह्यानी ट्रॅक्टर स्वतः चालवून बघितला आणि त्यानंतर मग मात्र त्यांचे म, पाहुणे, काय नाव तुमचं?
मी कडवाळ मुरलीधर बनगे, प्रॉपर भानाशिवरे, तालुका नेवासा. अ, तर माझे मेवणे अ, कणकुरीचे अ, काकाभाऊ पवार या यांच्यासोबत मी आलेलो आहे. तर अ, ट्रॅक्टरची माहिती मिळून अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे. तर अ, त्याबद्दल अ, साहेबांचं स्वागत करत आहे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी ह्यांना अ, हा जो अपोलो आहे one five zero two D I sugar king model आपण दिलेला आहे आणि खरोखरच मित्रांनो, मी सांगण्यापेक्षा शेतकरी बांधव आपल्याला एवढा अ, उदंड असा प्रतिसाद देत आहेत की हे मॉडेल जे आहे ते कुठंच भेटत नाही, फक्त पंढरपूरला. आणि जर तुम्हाला औरंगाबाद आणि औरंगाबादच्या एरियामधील माझ्या शेतकरी बांधवांना एक असं सांगणं आहे की त्या भागामध्ये जर कुणाला ट्रॅक्टर पाहिजे असेल तर आम्ही काय करतोय की अ, ह्यांचं रोड टच काहीतरी अ, हे आहे, तर त्या ठिकाणी यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. तुमचं नाव एकदा पुन्हा सांगा.
माझं नाव कडवाळ मुरलीधर भनगे आहे.
गाव?
अ, गाव नेवासा फाटा आहे.
बर बरं, नेवाशा फाट्याला जर एखादा शेतकरी बांधव आला तर तुम्ही यांच्याकडे जाऊन त्यांना डेमो देऊ शकता. हां, तर मित्रांनो, नेवाशा फाट्याला जर कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर यांच्याशी संपर्क करा आणि जाऊन हे व्हिडिओ तुम्हाला अ, ते डेमो देतील, माहिती सांगतील. एक प्रेमाचं नातं म्हणून किंवा हा शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे म्हणून साठी आपल्याला हे शेतकरी बांधव या ठिकाणी आले. पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केला आणि तुमचं सुद्धा मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. अ, आता हा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो, ह्याने अ, कुठल्या कसा घेतलेला आहे, अ, रोख घेतला, फायनान्सवर घेतला, जरा सांगा.
फायनान्सवर घेतलं सर. तर
किती भरलं आणि किती लोन झालं?
अं, एक लाख रुपये भरले आणि दोन लाख रुपये फायनान्स केले.
मित्रांनो, एक लाख रुपये भरलेले आहे आणि दोन लाख रुपयाला लोन सुद्धा आपल्या श्रीराम फायनान्स या फायनान्स कंपनीनं केलेला आहे. मित्रांनो, असा हा ट्रॅक्टर आज आपण ह्याला चावी देऊन सुपूर्त करत आहोत. तर मित्रांनो, हा जो अपोलो आहे हा अपोलो आपण यांना ह्या चावीच्या माध्यमातून सुपूर्त केलेला आहे. आणि असा जर ट्रॅक्टर आपल्याला पाहिजे असेल, काय झालेलं आहे की आता शेतीला वीस एकर आणि पुन्हा वीस एकरावरनं दहा एकर, पाच एकर, दोन एकर. आता तुम्हाला किती शेती?
पाच एकर.
मला सांगा, पाच एकर मला शेतकरी बांधवांना एक मोठा ट्रॅक्टर घेण्याची म्हणजे आवश्यकता नाही आंतरपिकासाठी, म्हणजे अशामुळं हा ट्रॅक्टर आपण ह्यांना दिलेला आहे. अजून तुम्हाला काय म्हणजे ट्रॅक्टर बद्दल आवडलं, कशा ह्या काम करेल किंवा?
तो मूळ म्हणजे अडीच फुटात चालतो.
बरोबर, म्हणजे हा सगळ्यात मेस बेसिक फायदा.
हा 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 अडीच फुटामुळंच म्हणजे चांगली मेहनत होती. दुसरे कोणतेही ट्रॅक्टर बसत नाही, आम्ही चालून पाहिजे.
बरोबर.
हा
आणि दुसऱ्या बी काय आता नाव घ्यायचं नाही आपल्याला, पण दुसऱ्या बी कंपनी आहेत, अडीच फुटी पण आहेत, मग टाक तो काय तुम्ही
नाव नाही घेत. हा नाही, आम्ही याचाच डेमो बघितला ना, अं, त्याच्यामुळं मग आम्ही एकच निर्णय घेतला.
ताकद वगैरे तुम्हाला चांगली वाटली आणि निर्णय त्यांनी एकच घेतला की अपोलोच घ्यायचा आहे आम्हाला, दुसरा ट्रॅक्टर नको. Sugar king model Apollo tractor. आज तुम्ही इतक्या लांबून आला गंगापूर, आणि तुम्ही कुठून आला? नेवासा फाटा.
मी नेवासा फाटावरून आलो आहे.
इतक्या लांबून हे आलेले आहेत मित्रांनो आणि ह्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आणि तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहत असता. आणि मित्रांनो, आपलं दुकान थोडं लांब आहे म्हणले तर चालेल. आज तुम्ही रात्री किती वाजता आला होता?
रात्री आम्ही काल सहा वाजता निघाले. अं, रात्री इथं दोन वाजता पोहोचलो आम्ही. मग पांडुरंगाचं दर्शन घेतलं, सकाळी नऊ साडेनऊ वाजता इकडं आलो.
मित्रांनो, पुन्हा एकदा पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि NAVKRANTI AGRO किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही, कारण तुमच्यासाठी नवनवीन असे आमच्या इकडे प्रोडक्ट असतात, पाहायला खरेदी करायला मिळतात. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.